नमस्कार सर्वांना, दिव्यांग एकता लक्ष या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. प्रमाणपत्र वितरणाचा नवा निर्णय, दिव्यांग संघटना झाल्या आक्रमक. शासकीय वैद्यकीय महाविद्यालये व रुग्णालयांकडे दिव्यांग प्रमाणपत्र वितरण करण्याच्या निर्णयाला विरोध. आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांचा नवा निर्णय रद्द करण्यासाठी निवेदन. पुणे जिल्ह्यातील ज्या जिल्ह्यांमध्ये राज्यातील ज्या जिल्ह्यांमध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालये व रुग्णालये कार्यान्वित आहेत त्या ठिकाणच्या दिव्यांग प्रमाणपत्र वितरण प्रणालीची जबाबदारी संबंधित शासकीय वैद्यकीय महाविद्यालये व रुग्णालयांकडे देण्याचा निर्णय आरोग्य विभागाने घेतला आहे. या निर्णयाने दिव्यांगांना प्रमाणपत्र मिळण्यास विलंब होणार आहे. या निर्णयाविरोध विरोधात दिव्यांग व्यक्ती व संघटनांनी संताप व्यक्त केला आहे. प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे राज्य अध्यक्ष धर्मेंद्र सातव यांनी बुधवारी दिनांक चार राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांची भेट घेऊन आरोग्य विभागाचा नवा निर्णय रद्द करण्याचा निवेद करण्यासाठी निवेदन दिले. जिल्हा रुग्णालयातून दिव्यांग प्रमाणपत्र वितरण पूर्ववत सुरू न केल्यास राज्यातील लाखो दिव्यांग रस्त्यावर उतरून आंदोलन करतील असा इशाराही त्यांनी वेळ यावेळी दिला. आतापर्यंत जिल्हा, उपजिल्हा, महापालिका व कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या काही रुग्णालयातून दिव्यांग प्रमाणपत्राचे वितरण करण्यात येत होते. यासाठी संगणक प्रणालीतून अपॉइंटमेंट घेऊन संबंधित तारखेला केंद्रावर उपस्थित राहून विशेषतज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी केली जात होती. त्यानंतर दिव्यांगत्वाचा प्रकार आणि प्रमाण ठरवले जात असे. नव्या निर्णयाने एकाच ठिकाणी दिव्यांगांची गर्दी होणार असून प्रमाणपत्र मिळण्यास विलंब होणार आहे. प्रहार क्रांती संघटनेचे राज्याध्यक्ष धर्मेंद्र सातव यांनी आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांची भेट घेऊन आरोग्य विभागाचा नवा निर्णय रद्द करण्याबाबत निवेदन दिले. जिल्हा रुग्णालयाचे लॉग इन होणार बंद. जिल्हा रुग्णालयामध्ये सर्व अपंगत्वाचे अपंगत्वाचे तज्ज्ञ नसल्याने दिव्यांगांबाबतची टक्केवारी ठरवणे कठीण कठीण जात असल्याने अशा सर्व जिल्हा रुग्णालयांचे लॉग इन बंद करण्यात येणार आहे. लॉग इन बंद झाल्यावर कोणत्याच प्रकारचे दिव्यांग प्रमाणपत्र देता येणार नाही. सध्या जिल्हा रुग्णालयासह शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयातून दिव्यांग प्रमाणपत्रांचे वितरण केले जाते. मात्र दिव्यांगांकडून दोन्ही ठिकाणी वेळोवेळी नोंदणी केली जात असल्याने प्रलंबित प्रकरणाची संख्या वाढत आहे. काही जिल्हा रुग्णालयांच्या ठिकाणी विशेष तज्ज्ञ उपलब्ध नसल्याने दिव्यांगत्वाची अचूकता ठरवणे अडचणीचे होत आहे. जिल्हा रुग्णालयाचे लॉग इन बंद करून वैद्यकीय महाविद्यालयात दिव्यांग प्रमाणपत्र देण्याचा निर्णय प्रस्तावित आहे. डॉक्टर सुनीता गोलाईत, महासंचालक.
दिव्यांग व्यक्ती अधिकार अधिनियम दोन हजार सोळाप्रमाणे दिव्यांगत्वाचे एकवीस प्रकार आहेत. परंतु विशेष तज्ज्ञ नसल्यामुळे सर्व ठिकाणी दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र मिळत नाही. सध्या दिव्यांगत्व प्रमाणपत्रासाठी अपॉइंटमेंट घ्यावी लागते. तरी देखील मोठ्या प्रमाणावर बोगस दिव्यांगांची संख्या वाढत चाललेली आहे. आरोग्य विभागाच्या नव्या निर्णयामुळे दिव्यांगांना मोठ्या त्रासातून जावे लागणार आहे. दिव्यांगांना केवळ ससून रुग्णालयात प्रमाणपत्रे मिळणार असतील तर त्यासाठी किमान वर्षभराची प्रतीक्षा करावी लागेल. हा निर्णय दिव्यांग दिव्यांगांवर अन्यायकारक असून शासनाने निर्णय त्वरित बदलावा. हरिदास शिंदे, अध्यक्ष, संयुक्त दिव्यांग. दिव्यांगांना शासकीय योजनांचा लाभ अधिक जलदगतीने मिळावा यासाठी जिल्हा रुग्णालयासह आठ उपजिल्हा रुग्णालयांना दिव्यांग प्रमाणपत्र वितरणाचे लॉग इन देण्यात आले आहे. आरोग्य विभागाचे पत्र प्राप्त झाले असून याबाबत सविस्तर माहिती घेण्यात येईल. दिव्यांगांना प्रमाणपत्र मिळवण्यास कोणतीही अडचण होणार नाही. प्रवीण पुरी, आयुक्त, दिव्यांग कल्याण. धन्यवाद.